जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, कालच्या पेपरमध्ये तुम्ही न्यूज वाचली असेल, राज्यामध्ये 15 सप्टेंबर पासून होणार 10,000 पोलिसांची भरती. आणि न्यूज वाचल्याबरोबर अनेक विद्यार्थी या निर्णयावरती नाराज झालेले आहेत, कारण ही जी पोलीस भरती होती, ही पोलीस भरतीचा चर्चा जी आहे ती डिसेंबर पासून चालू होती. डिसेंबरला निघणार, जानेवारीला निघणार, फेब्रुवारीला निघणार आणि आता मार्च सुद्धा लागून गेला होता. आता तरी जाहिरात येणार. या जाहिरातीची वाट जवळपास हजारो लाखो विद्यार्थी बघत होते आणि त्यामध्येच जो काही न्यूजपेपरला बातमी आलेली आहे की एकंदरीत आता पोलीस भरती जी आहे ती 15 सप्टेंबर पासून सुरुवात होणार राज्यामध्ये. साधारणतः 4 महिने ही पोलीस भरती चालणार आहे. तर यामध्ये नेमकं नुकसान कोणाचं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर पोरांसमोर काय आव्हान आहेत, याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो का, भरती लवकर येऊ शकते का, याबद्दल डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. बघा, एकंदरीत पोलीस भरती लवकर व्हावी यासाठी मुलं आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. कारण हजारो मुलं असे होते जे एक एक मार्काने, दोन दोन मार्काने राहून गेले. त्यांना असं वाटत होतं की लवकरात लवकर पोलीस भरती व्हावी, जेणेकरून त्यांना ही पोलीस भरती देता येईल आणि शक्यतो भरती मध्ये जॉईंट म्हणजे भरती होता येणार. आणि यामध्ये तयारी झालेले मुलं सुद्धा भरपूर होते. जवळपास 90 पेक्षा पेपरची तयारी करणारे, लेखी 40+ मारणारे विद्यार्थी भरपूर होते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना वाटत होतं की लवकरात लवकर ही प्रोसेस कंप्लीट व्हायला पाहिजे. ठीक आहे, इथपर्यंत सर्व काही ठीक चाललेलं. भरती प्रक्रिया लवकरात लवकर काढू हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं शब्द होतं की डिसेंबरमध्ये पोलीस भरती राबवण्यात येईल 2024 ची. परंतु डिसेंबर गेला, जानेवारी गेला, आता वाट बघत होते मुलं की आता तरी भरती पडेल आणि त्यामध्येच हा एक बॉम्ब फुटलेला आहे. आणि याच्यामध्ये विशेषतः म्हणजे पद सुद्धा फक्त 10,000चं नमूद केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी नाराज तर आहेतच. ठीक आहे, आता पाहूया. बघा, ही भरती प्रक्रिया कशी असणार याच्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. एकूण पद भरती जी आहे ती 10,000 पदांची होणार आहे. साधारणतः मैदानी चाचणी 15 सप्टेंबर नंतर सुरुवात होईल. अंदाजित अर्ज जे आहे ते 11 लाख येणार आणि भरती कालावधीला 4 महिने लागणार. आता माझ्या माहितीनुसार जिथं 11 लाख अर्ज येणार या ठिकाणी मला गॅरंटी तुम्हाला देतो मी 15 लाखापेक्षा जास्तच पद फॉर्म जाणार आहेत. कारण मागच्या वर्षाचा रेशिओ जर बघितला आपण तर त्याच्या मानाने जास्त जाणार 100% तर खरं आहे. आता बघा, जर 15 लाखापेक्षा जादा जागा जाणार, फॉर्म जाणार आहेत, म्हणजे स्पर्धा ही तेवढीच असणार आहे. आता बघा, मी तुम्हाला म्हटलं की कितीही पद असू द्या, काही असू द्या किंवा भरती प्रोसेस, हा सर्वस्व निर्णय देवेंद्र फडणवीस म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हेच घेणार आहे. आपण कितीही काही बोंबललो, कितीही बोललो तरी त्याचं काहीच होणार नाही. त्यांना जे करायचंय ते तेच करणार आहेत. ही तर सत्य परिस्थिती आहे. आता बघा, कारण काय आहे सप्टेंबर मध्ये भरती घेण्याचं कारण काय आहे? कारण बघा, सर्वात आधी पावसाळ्यामध्ये भरती नाही व्हायला पाहिजे यासाठी विधानसभेमध्ये बोललं गेलं की पावसाळ्यामध्ये मागच्या वर्षी मुलांचे खूप हाल झाले होते आणि सत्य परिस्थिती होती, मुंबईमध्ये मुलांचे खूप हाल झाले होते, अनेक मुलांचं या ठिकाणी नुकसान देखील झालं होतं. काही मुलींनी तर डायरेक्ट सुसाईड करण्याचा प्रयत्न देखील केला होता. त्यामुळे पावसाळ्याला विरोध होता की पावसाळ्यात भरती व्हायला नको. ठीक आहे. आता बघा, पावसाळ्यात भरती व्हायला नको. पहिली गोष्ट, कारागृहाचा अजून कार्यक्रम संपलेला नाही, कारागृह अजून परीक्षा बाकी आहे. ठीक आहे, म्हणजे यांचा कार्यक्रम अजून संपलेला नाहीये. जोपर्यंत कारागृह भरती प्रक्रिया कंप्लीट होत नाही तोपर्यंत नवीन पोलीस भरती जर काढू शकत नाही. आणि समजा एप्रिल पर्यंत ही कारागृहाचं कंप्लीट झालं तर साधारणतः मे मध्ये जाहिरात आली असती, मे ते जून मध्ये जाहिरातीचं फॉर्म बिम भरलं गेलं असतं, परत जे ग्राउंड आहे ते फिरून पावसाळ्यात येणार होतं. म्हणून पावसाळ्यात ग्राउंड नको याला विरोध सर्व स्तरावरून आहे, म्हणून हा निर्णय घेण्यात आला असेल कदाचित की बराच चला ठीक आहे, पावसाळ्यात नाही पण हिवाळ्यामध्ये भरती काढूया. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम काय चालू आहे सध्या? सध्या प्रॉब्लेम असा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये ऊन भरपूर पडतं, त्यामुळे मुलांचं नुकसान होतं. जी मुलांमध्ये स्टॅमिना पाहिजे ती टिकून राहत नाही, त्यामुळे मुलांचं नुकसान होतं उन्हाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये पाऊस जास्त मुंबईला पडत असल्यामुळे ग्राउंडवरती परिणाम होतो, परिणामी मुलांना एवढी मेहनत करून देखील मार्क कमी येतात. म्हणजे दोन ऋतू जे आहेत त्या दोन ऋतूमध्ये परीक्षा घेणं आता पॉसिबल राहिलेलं नाही, कारण काही एखाद्या मुलाचं उन्हामुळे जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार देखील सरकारच असतं. मग आता काय झालं, चला ठीक आहे, उन्हाळा सोडा, पावसाळा सोडा, आता भरती प्रक्रिया हिवाळ्यात घ्या, अशीच प्रोसेस होणार आहे. आणि जवळपास आता जी काय भरती होणार आहे ती हिवाळ्यात होणार आहे. यामध्ये ज्यांची तयारी झाली आहे, ज्यांना वाटत होतं की 90-40 आमचा आताही चालू आहे, त्यांना आता स्पेशन्स ठेवल्याशिवाय काही पर्यायच नाहीये दुसरा. हा एक आपण करू शकतो, सर्व स्तरावरून जर अर्ज वगैरे देण्याचं काम केलं आपण तर नक्कीच भरती जी भरती आहे ती लवकरात काढण्यात येतील. परंतु यामध्ये मुलांची एकी अजून तरी आपल्याला दिसत नाही.
एवढं आंदोलन झाले मागे तरी पाहिजे तेवढं मुलं रिस्पॉन्स देत नाही. कारण यामध्ये बघा, अनेक आता लाखो विद्यार्थी, हजारो विद्यार्थी असे देखील आहेत ज्यांचं एप्रिल महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये वय संपत आहे. जवळपास जे 92 चे मुलं आहेत त्यांचं वय या वर्षी संपत आहे. म्हणजे मोठा संकट या मुलांवरती येत आहे की यांचं आता काय करायचं. काहींचे मला फोन देखील येऊन गेले, सर आम्ही आता तयारी करावी की नाही करावी, तर करावी तर कसं करावं, वय वाढून देतील की नाही देणार, असा अनेक ना अनेक प्रश्न आहे. कारण भरती प्रक्रिया लांब झाली त्यामुळे यांच्यावरती संकट आले. 92 वाल्यांचं, 91 वाल्यांचं तर वय संपलंच होतं, परंतु आता 92 वाल्यांचं सुद्धा या कॅटेगरीमधून वय संपताना आपल्याला दिसत आहेत. जे मुलं बिचारे 8-8 10-10 वर्षापासून मेहनत करतायत त्यांचं मेहनतीला कुठेतरी वाया जाताना आपल्याला दिसतंय. पण बाळा मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी कायम सांगेल आणि कायम सांगत असतो, मेहनत कधीच वाया जात नाही, शिक्षण घेतलेलं कधीही वाया जात नाही, फक्त त्याचा उपयोग आपल्याला करता यायला पाहिजे. आणि तुम्ही जो शिकलात पोलीस भरतीची तयारी करत असताना त्याचा जर तुम्ही योग्य वापर केलात नक्कीच याच्यापेक्षा तुम्ही चांगलं काहीतरी करू शकतात. अनेक हजारो विद्यार्थी आहेत जे पोलीस नाही झाले परंतु त्याने इतर क्षेत्रामध्ये चांगले नामांकित झालेले आहेत, चांगले पैसा देखील कमवतो आहे. त्यामुळे नाराज असणं स्वाभाविक आहे. एवढं मेहनत करून जर ती वाया जात असेल, आपल्याला वाटत असेल तर नाराज होणं स्वाभाविक आहे, परंतु रस्ता शोधण्याचा प्रयत्न करा. लाईफमध्ये काहीतरी चांगलं होणार असेल म्हणून कदाचित तुमचं पोलीसमध्ये निवड झाली नाही, ही गोष्ट बघा. आणि सगळं काही चांगलंच होतं, फक्त वेळ काळ बदलण्याची हिंमत ठेवा आणि प्रयत्न मात्र शेवटपर्यंत करत राहा, नक्कीच तुमचे दिवस बदलू शकतात. असं हजारो विद्यार्थी आहेत ज्यांनी शेतीमध्ये आपला चांगलं उत्कृष्ट पद्धतीने केली आहे आणि लाखो रुपये ते तिकडून सुद्धा कमवत आहेत. असे हजारो विद्यार्थी आहेत ज्यांनी बिझनेस सेटअप केला आणि त्याच्यामधून सुद्धा लाखो रुपये ते आता कमवत आहेत. तुम्ही देखील करू शकतात. त्यामुळे सांगतो की ठीक आहे, हे एक संधी गेली सरकारी नोकरीची म्हणून सर्वच संपलं असं नाहीये. तुम्ही आणखी बेटर करू शकता, स्वतःवरती फक्त भरोसा ठेवा. आणि शक्यतो जर देवेंद्र फडणवीस पर्यंत सर्वांनी अर्ज केला तर 91 आणि 92 या 2 वर्षातील मुलांना वय वाढ मिळायला पाहिजे. कारण हे देवेंद्र फडणवीस साहेबांचे शब्द होते की आम्ही वय वाढून देणार आहोत, तर त्यांनी जर शब्द पाळला तर नक्कीच यांना एक संधी या ठिकाणी मिळू शकते. परंतु संधी मिळेलच याची शाश्वती नाही मित्रांनो. प्लॅन बी तयार करा, पर्याय नाहीये मित्रांनो, तुम्ही काही करा, तुमच्याजवळ पर्याय नाहीये. प्लॅन बी करा, एखादा व्यवसायामध्ये पडा आणि ते व्यवसाय करत करत तुम्हाला वाटतंय की आमचं स्वप्न आहे पोलीस बनायचं, तर काहीतरी साईड बिझनेस चालू करा आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडं थोडं प्रॅक्टिस आणि अभ्यास करू शकता, ते सांभाळून तुम्ही हे करू शकता, ते तुमच्यावरती डिपेंड आहे.
मुलं जॉब करून देखील UPSC ची परीक्षा काढू शकतात, तर ते तुम्ही पण करू शकतात. आणि मोस्ट ऑफ तुमचं एवढ्या वर्षापासून अनुभव आहे, एवढा अभ्यास झालेला आहे, तुम्हाला परत परत तेच करायची आवश्यकता नाहीये. थोडं 2-3 तास रिव्हिजन मारलं आणि 2 तास ग्राउंडला दिलं, 5 तास तुम्ही पोलीस भरतीला देऊ शकतात. इतर वेळ तुम्ही व्यवसायासाठी सेटअप करू शकतात. हे झालं ज्यांचं वय संपत आलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि मित्रांनो, या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये संधी त्यांना देखील मिळत आहे ज्यांचं नुकतीच 18 वर्ष कंप्लीट झालेलं आहे, ज्यांची नुकतीच आता 12वी झालेली आहे, यांना एक संधी मिळते आहे मोठी पोलीस भरती देण्याची. एक पोलीस भरतीमध्ये भरती होण्यासाठी नामी संधी यांना या ठिकाणी प्राप्त होताना आपल्याला दिसत आहे. तर त्यांच्यासाठी संधी आहे आणि बिचारे यांच्यासाठी प्रॉब्लेम आहे. तर बघूया याच्यातून काय सोल्युशन निघतं ते. आणि महत्वाचं जे मी तुम्हाला सांगत होतो की 10,000 पद, 10,000 पद ते म्हणतायत की 10,000 पद काढणार. मी सांगेल तुम्हाला या 10,000 पदामध्ये 100% वाढ होईल. कशी होणार थोडक्यात उदाहरण देतो. आता जर तुम्ही फक्त नागपूरमध्ये बघितलं तर नागपूरमध्ये, एकट्या नागपूरमध्ये जवळपास 2,500 पेक्षा जास्त पद आहेत. आणि जर आपण मुंबईचं बघितलं तर एकट्या मुंबईमध्ये सुद्धा 7,000 पेक्षा जास्त पद आहेत. म्हणजे जर आपण दोनच जिल्ह्यांचं जर कॅल्क्युलेशन केलं तर या ठिकाणी आपल्याला 10,000 पद दोनच जिल्ह्यांमध्ये भेटतात. मग बाकीच्या जिल्ह्यांचं काय एक एक दोन दोन पद भरणार आहेत का? तर नाही. आणि नवीन पोलीस आयुक्तालयांची तयारी सुद्धा चालू आहे, त्यामुळे 101% याच्यामध्ये वाढ होणार ही माझी गॅरंटी आहे. बाकी ज्याला तयारी करायची त्यांनी बिंदास तयारी करा, ज्याला नाही करायचे त्यांच्यासाठी आपण काहीच करू शकत नाही. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, काही का असेना हार मानू नका. जर तिकडं संपत असेल तर दुसरं काहीतरी बेटर करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल की सर आम्हाला काहीतरी आयडिया द्या व्यवसाय करण्याची, तर ते देखील मी तुमच्या बरोबर शेअर करणार आणि तुम्ही देखील काही ना काही व्यवसाय छोटा मोठा चालू करू शकतात. तर मित्रांनो या ठिकाणी आता थांबायची वेळ आलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.